आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जो प्रवास आहे तो मोहनदास करमचंद गांधी या साध्या नावापासून सुरू होऊन ते एक राष्ट्रपिता आणि महात्मा गांधी बनले. ते स्वतःच असं म्हणायचे की आमार जीवन एक आमार बाणी, म्हणजे माझे जीवन हाच माझा संदेश आहे. अर्थात महात्मा गांधींना महात्मा ही जी उपाधी आहे ते रवींद्रनाथ टागोरांनी दिली. रवींद्रनाथ टागोर यांनी आपलं राष्ट्रगीत लिहिलं आणि रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनमध्ये महात्मा गांधी गेले त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की तिथं मुलांना जेवण करण्यासाठी आचार्य आहे आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला की आचार्याऐवजी आपण सामुदायिक पद्धतीनं मुलांच्या टीम्स करून इथं जेवण तयार केलं पाहिजे आणि ही सूचना शांतिनिकेतनमध्ये तात्काळ स्वीकारण्यात आली. अर्थात रवींद्रनाथ टागोरांनी हे महात्मा नाव दिलं, त्याचप्रमाणे काठेवाड परिसरातील लोकांनीही त्यांना महात्मा हे नाव दिलं अशी चर्चा आहे. त्याचबरोबर आझाद हिंद सेनेची स्थापना करून आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र संघर्ष करणारे सुभाषचंद्र बोस हे जे दुसरे स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचे नेते आहेत, त्यांनी महात्मा गांधींना राष्ट्रपिता अशा प्रकारची पदवी दिली. अर्थात हे नामा नामकरण होणं एखाद्या ने सार्वजनिक जीवनातल्या नेत्याचे हे प्रकार चालूच असतात. उदाहरणार्थ आपल्याकडे कर्मवीर भाऊराव पाटलांना कर्मवीर ही पदवी श्रीम माटे यांनी दिली, पण बॅरिस्टर पी जी पाटील यांनी अशी आठवण सांगितलेली आहे की तासगावच्या एका शिक्षकांना कर्मवीरांना कर्मवीर पदवी मीच दिली अशा प्रकारचा दावा केला होता. प्रामुख्यानं आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही छोट्या छोट्या गोष्टींच्या माध्यमातून महात्मा गांधी हे स्वतःला घडवत घडवतच इतरांना कसं घडवत होते, म्हणजे त्यांची कॉन्ट्रीब्युशन प्रामुख्यानं दोन मुद्द्यावरती आहे. एक म्हणजे स्वातंत्र्य चळवळीसाठी त्यांनी सामान्य माणूस उभा केला, ही एक हा एक मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर समाजामध्ये व्यवस्थेमध्ये परिवर्तन करणाऱ्या जे वेगवेगळ्या प्रकारचे घटक होते त्यांचं संघटित रूप त्यांनी दिलं. म्हणजे युगपुरुष कुणाला म्हणायचं तर जो आपल्या काळातल्या समस्या जाणून घेतो, त्यावरती उपाय शोधतो आणि त्यासाठी कार्यकर्त्यांचं मजबूत संघटन करतो. तेव्हा या पद्धतीनं एका बाजूला ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्य लढा उभारणे आणि त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला जिथं जिथं देशामध्ये परिघावरचा माणूस हा जीवनाच्या केंद्रबिंदूच्या ठिकाणी आणायचे प्रयत्न सुरू होते, तिथं तिथं गांधींनी रचनात्मक अशा प्रकारचं नेतृत्व केल्याचं दिसतं. आपण त्यांच्या आयुष्यातल्या काही गोष्टी छोट्या छोट्या बघू. म्हणजे महान महात्मे हे छोट्या छोट्या गोष्टीतूनच आपला व्यक्तिमत्व विकास कसा साधतात हे आपल्या लक्षात येईल. उदाहरणार्थ गांधीजींनी the story of my experiments with truth किंवा सत्याचे प्रयोग नावाचं पुस्तक लिहिले आणि त्यामध्ये हयातभर वेगवेगळ्या प्रकारचे ते प्रयोग करत राहिले. तर त्यांनी एक लहानपणाची आठवण अशी सांगितलेली आहे की रात्री मला भीती वाटायची. कुणाची भीती वाटायची? तर त्यांना रात्री भूतांची भीती वाटायची की भूतं येणार, भूतं आपल्या बाबतीत काहीतरी करणार, ही भीती आणि हे दडपण त्यांच्यावरती होतं. मग त्यांच्या घरामध्ये रंभा नावाची एक दाई होती. तिनं या छोट्या मोहनला असं सांगितलं की जगात भूत वगैरे नसतं, भूत हा भ्रम आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर भीती वाटली तर रामाचं नाव घ्या. आणि मग हे जे मोहन आहेत हे निर्भय झाले आणि ते राम राम म्हणायला लागले. आणि हा मंत्र एवढा पॉवरफुल होता की पुढे त्याने देशवासियांना देखील निर्भय बना अशा प्रकारचा मंत्र दिला. एवढंच नव्हे तर त्यांच्या मृत्यूप्रसंगी देखील त्यांचे अखेरचे शब्द जे आहेत ते हे राम हे राम असंच आहेत. म्हणजे स्वतः निर्भय बनत बनत देशाला निर्भय बनवण्याच्या गोष्टीची बीजं एवढ्या लहानपणीच्या काळामध्ये आहेत. दुसरी एक आठवण त्यांची अशी आहे की त्यांच्या शाळेमध्ये एकदा गाईल्स नावाचे अधिकारी आले आणि त्यांनी मुलांना शब्द लिहायला सांगितले. पाच इंग्रजी शब्द लिहा असं सांगितलं. जवळजवळ सगळा वर्ग पाचच्या पाच शब्द अचूक लिहिण्यामध्ये यशस्वी ठरला. पण त्यात एक शब्द होता kettle, K E double T L E. या शब्दाचं स्पेलिंग मोहनदास गांधींना येत नव्हतं आणि शिक्षक त्यांना सारखं खुणावत होते की तुम्ही शेजारच्या मुलाच्या मजकूर बघा आणि तुम्ही कॉपी करून घ्या. पण मोहनदासने या प्रकारे कॉपी करण्याला नकार दिला. म्हणजे या छोट्या उदाहरणावरनं त्यांची सत्यनिष्ठा जी आहे ती आपल्याला दिसते. त्यांनी श्रावण बाळावरती आधारित श्रावण पितृभक्ती, म्हणजे श्रावण आपल्या आईवडिलांची कशी सेवा करतो, किती प्रतिकूल परिस्थितीत सेवा करतो, हे पुस्तक लहानपणी वाचलं आणि या पुस्तकानं महात्मा गांधी एवढे प्रभावित झाले की त्यांनी आपल्या हातात जो बाजा होता त्या बाजावरती श्रावण बाळाचं गाणं त्याने का वाजवायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांनी लहानपणी राजा हरिश्चंद्र आणि तारामती यांचं नाटक पाहिलं. या नाटकामध्ये राजा हरिश्चंद्र स्वप्नामध्ये दिलेलं जे वचन आहे ते स्वप्नामधलं वचन देखील पूर्ण करताना त्यांना दिसल्यानंतर त्याने असा निर्णय घेतला की आजपासून मी राजा हरिश्चंद्राप्रमाणेच नेहमी सत्य बोलणार. काकासाहेब कालेलकरांनी त्यांची एक आठवण सांगितलेली आहे की एकदा एक छोटा पेन्सिलचा तुकडा गांधीजी शोधत होते आणि तो तुकडा काकासाहेब कालेलकर म्हणून शोधायला लागले. थोड्या वेळानं तुकडा सापडला. काकासाहेब कालेलकर असं म्हणाले की आपण नवी पेन्सिल आणली असती, हा जुना छोटा तुकडा तुम्ही कशासाठी शोधत होता? तर त्यावेळेला महात्मा गांधींनी असं सांगितलं की हा पेन्सिलचा तुकडा मला माझ्या एका मद्रासच्या छोट्या मित्रानं दिलेला होता आणि त्याची आठवण म्हणून मला तो महत्त्वाचा आहे. म्हणजे पंडित नेहरू जसे लहान मुलांच्यामध्ये रमत, तसंच महात्मा गांधी देखील लहान मुलांच्यामध्ये एक रमत. म्हणजे लहान मुलांना लहान मुलं त्यांची मित्र होते आणि बापू बापूंचं मुलांच्यावरती प्रेम होतं. म्हणजे बापूंना मुलं आवडत आणि मुलांना बापू आवडत. ह्याचा किस्सा अगदी इंग्लंडमध्ये गोलमेज परिषदेला एकोणीसशे तेहतीसला ज्यावेळेला महात्मा गांधी गेले त्यावेळेला जाताना लंडनमध्ये थंड हवा आहे, पंचावर राहणाऱ्या बापूंना ही हवा सोसणार कशी, म्हणून महादेवभाई देसाई हे जे त्यांचे सहकारी होते त्यांनी अनेक उबदार अशा प्रकारचे कपडे आपल्याबरोबर घेतले. ज्या क्षणी गांधींच्या लक्षात आलं की उबदार कपड्यांचा संच आपल्याबरोबर आहे, त्या क्षणी तो त्यांनी परत पाठवला आणि स्वतः हातानं कातलेल्या पंचावरती गांधी लंडनमध्ये कडक थंडीत फिरत होते. अर्थात बोटीवरती जशी त्यांची मुलं मित्र झालेली होती तशीच लंडनमध्ये पण अनेक छोटे मित्र त्यांना इंग्रजांची मुलं झालेली होती. त्यातल्या एका मुलानं विचारलं की बापू तुम्ही शर्ट का घालत नाही? तर बापू म्हटले माझ्याकडे शर्ट नाही. हा मुलगा असं म्हटला की बापू माझी आई चांगले शर्ट शिवते आणि मी जर तुम्हाला चांगला शर्ट शिवून आणून दिला उद्या तर तुम्ही तो घालाल का? यावरती बापूने असं सांगितलं की मला एका शर्टानं भागणार नाही, मला काही भाऊ आहेत. हा मुलगा असं म्हणाला की जर तुम्हाला पाच सहा भाऊ असतील तरी माझी आई या प्रकारचे कपडे शिवायला तयार आहे. तर ते म्हटले की मला फक्त चार सहा भाऊ नाहीत तर माझे चाळीस कोटी भाऊ आहेत आणि ते माझ्या देशामध्ये कपड्याशिवाय राहत आहेत, त्यामुळे मला हा तुझा शर्ट स्वीकारणं शक्य नाही. अगदी साबरमतीमध्ये आश्रमामध्ये असताना बापू सापर साबरमती नदीमध्ये मुलांच्या बरोबर पोहायचे. एका मुलीच्या हातून आरसा फुटला तर त्यांनी फुटका आरसा आणि साबण नदीत फेकून दिला, कारण लोकांना हा मिळत नाही. लक्ष्मी नावाच्या मुलीच्या हातातला आंबा त्यांनी चुकून खाल्ला. मला कॉफी पाहिजे आणि ती पण बापूंच्याच हस्ते पाहिजे असा आग्रह धरणाऱ्या मुलाला त्यांनी कॉफी तयार करून दिली. हे जे लहान मुलांच्यावरचं त्यांचं प्रेम आहे, म्हणजे इनोसन्स रिलेटेड ॲक्टिव्हिटी आहे, ती किती महत्त्वाची होती त्याचं एक उदाहरण आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा देशातले सगळे नेते दिल्लीत होते, पण महात्मा गांधी मात्र हिंदू मुस्लिमांची दंगल शमवण्यासाठी नौखालीमध्ये गेले होते. नौखालीमध्ये ते पहाटे पाच वाजता बाहेर पडले. त्यांनी मुलांना हाका मारायला सुरुवात केली. लहान लहान मुलं बापूंच्या भोवती जमा झाली आणि रघुपती राघव राजारामच्या भजनाच्या गजरामध्ये हा शांतिदूत, पुढे एक म्हातारा आणि ही महान लहान लहान मुलं त्यांच्या पाठीमागनं रामनामाचा जप करत त्यांच्या बाजूला येत आहेत. हे म्हटल्यानंतर मोठी माणसं सर्व धर्माची तिथं एकत्र आली आणि शांतता प्रस्थापनाला या ठिकाणी सुरुवात झाली. बापू आपल्याकडे महाबळेश्वरला आले होते. अस्वच्छ कपड्याचा मुलगा बघितल्यानंतर बापूंनी त्याला दुसऱ्या दिवशी बोलवलं, खाऊ दिला, स्वच्छ कपडे दिले. मित्रांनाही हे सांग असं सांगितल्याबरोबर दुसऱ्या दिवसापासून अनेक मुलं स्वच्छ कपडे परिधान करून त्या ठिकाणी यायला लागली. एका मुलानं बापूंनी गणित सोडवून दिलं पाहिजे असा आग्रह धरल्यावरती हरिजन साप्ताहिकातला लेख लिहिणं त्यांनी बाजूला ठेवलं आणि त्या मुलाला गणित सोडवून दिलं. बापू इतके साधे होतं की आपण हल्ली बघतो की एखादा माणूस जन्माला का आला असावा असा लोकांना प्रश्न पडावा, अशा माणसाचा वाढदिवस देखील आपण वाढदिवस आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा या धूमधडाक्यात साजरा करतो. पण बापूंच्या वाढदिवसा दिवशी बापू आसनावरती बसले ध्यानस्थ, त्यांनी डोळे उघडले तर त्यांना या ठिकाणी समई दिसली आणि निरंजन तेवत होतं. ह्या निरंजनासाठी तूप वापरलेलं होतं. हे कुणी केलं म्हणल्यावर कस्तुरबांनी सांगितलं मी केलं. तर देशवासियांना तेल तूप मिळत नसताना आपण हे वापरणं चुकीचं आहे असं सांगून गांधींनी ह्या निरंजनाची सेवा देखील नाकारली. म्हणजे थोडक्यात महात्मा गांधी जे आहेत यांनी आपल्या देशातलं दारिद्र्य ओळखलेलं होतं. ते ह्या दरिद्री नारायण असणाऱ्या लोकांचे प्रतिनिधी होते. ते काटकसरी होते. ती सिम्प्लिसिटी हे त्यांच्या आयुष्याचं सगळ्यात महत्त्वाचं धोरण होतं. कारण simplicity is a very complicated skill, की साधं राहणं हे तसं खूप अवघड आहे, पण ते गांधींना जमलेलं होतं. कारण त्यांना कपड्याचा आग्रह नव्हता, कमरेवरती फक्त एक घड्याळ होतं आणि हातात एक छोटीशी काठी आणि सगळीकडे फिरताना गांधींचा जो साधेपणा आहे, म्हणजे त्यांनी कधी कागद टाचण्यासाठी पिन वापरली नाही, ते बाबळीचा काठा वापरायचे. आंघोळीसाठीचा एकच साबण ते पंचवीस वर्ष वापरत होते. स्वतःचे केस दाढी स्वतः करायचे. अगदी लखनौच्या काँग्रेसमध्ये एकोणीसशे तीसला जिथं छोडो भारत अशा प्रकारचा आणि स्वातंत्र्याची आपण घोषणा केली, त्या लखनौच्या अधिवेशनामध्ये सुद्धा सगळे नेते व्यासपीठावरती असताना गांधी कुठं आहेत हे लोक बघायला लागले, तर गांधी त्या ठिकाणची स्वच्छतागृह स्वच्छ करत होते. मग सगळेच कार्यकर्ते त्यामध्ये सहभागी झाले. अर्थात गांधी खेळकर खेळकरी होते. सरोजिनी नायडूबरोबर ते बॅडमिंटन खेळल्याचा दाखला आहे. काठेवाडीतल्या वसू संस्थानातल्या कलाकारांचा कार्यक्रम देखील त्यांनी बघितल्याची नोंद आहे. विनोबा भावेंना कारल्याची भाजी आवडत नव्हती, तर बापूंनी त्यांना जबरदस्ती करून ही खायला शिकवली. त्यांच्यासाठी स्वच्छतेमध्ये ईश्वर दर्शन होतं. त्यांच्यासाठी सत्य म्हणजे ईश्वर, ईश्वर म्हणजे सत्य, आणि हा सत्य आणि ईश्वर हा दरिद्री नारायणामध्ये आहे याची त्यांना खात्री होती. म्हणजे स्वावलंबन, स्वच्छता, स्वदेशी, स्वराज्य हा आणि सुराज्य हा समृद्धीचा मंत्र आहे याची त्यांना प्रामुख्यानं जाणीव होती. माफ करा, सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसचा आत्ता मी जो उल्लेख केला की काँग्रेसचं अधिवेशन ते लाहोरमध्ये होतं आणि या लाहोरमधल्या अधिवेशनामध्ये बापू स्वच्छतागृह स्वच्छ करताना आपल्याला दिसतात. महाराष्ट्रापुरतं बघायला गेलं तर मी फक्त दोन उदाहरणं सांगतो की बापूंच्या स्वातंत्र्य चळवळीची प्रेरणा एवढी मजबूत होती की तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला सांगली जिल्ह्यातल्या तासगावमध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी अहिंसक मार्गाने मोर्चा काढला. तहसीलदार आणि न्यायाधीश यांना गांधी टोप्या चढवल्या, भारतीय तिरंगा त्या ठिकाणी फडकवला, राष्ट्रगीत म्हणलं आणि पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच तासगाव या शहरानं देशात पहिल्यांदा आपलं स्वातंत्र्य घोषित केलं. तर दहा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसला इस्लामपूरच्या मोर्चामध्ये अभियंता उमाशंकर रेवाशंकर पंड्या आणि विष्णू सखाराम बारपटे हे दोघंजण हुतात्मा झाले. म्हणजे ही स्वातंत्र्य चळवळीची जशी प्रेरणा होती तशी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या वरती पण त्यांचे संस्कार होते. त्यांच्या मृत्यूनंतर कर्मवीर अण्णांनी शंभर शाळा काढण्याची घोषणा केली. एकच वानगी दाखल उदाहरण सांगतो की अण्णा आणि अण्णांचे अनुयायी किती गांधीवादी होते. नरहर कुरणकरांनी असं म्हटलेलं आहे की कर्मवीर भाऊराव पाटील हे गांधी युगाचं अपत्य आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली गांधीजींच्या मृत्यूनंतर दंगली उसळल्या, ब्राह्मणांना लक्ष्य करण्यात आलं. त्यावेळेला कराडजवळच्या एका गावामध्ये गणी अत्तार नावाचे प्राचार्य होते. जोशी नावाच्या गृहस्थाचा वाडा पेटवायला निघाले हे कळल्यानंतर गांधी विचारानं आणि कर्मवीर अण्णांच्या विचारानं भारलेला हा गणी अत्तार त्या वाड्यावरती चढला आणि वाड्यावरती चढून त्यानं जमावाला असं सांगितलं की जोशींचा वाडा पेटवायचा असेल तर तुम्हाला अगोदर मला पेटवावं लागेल. तर सांगण्याचा मुद्दा असा की स्वातंत्र्याची चळवळ आणि समाज उभं करणाऱ्या व्यवस्था परिवर्तनाच्या परिघावरच्या माणसाला केंद्रस्थानी आणण्याच्या देशभर ज्या ज्या चळवळी सुरू होत्या त्या त्या सगळ्या चळवळींच्या मागची ताकद आणि प्रेरणा हे महात्मा गांधी होते यात शंका नाही.